महावितरण कंपनीच्या सोलापूर येथील गुरुनानक उपविभागीय कार्यालयातील कनिष्ठ अभियंता मेघा अशोक शिवगुंडे यांनी आपल्या कर्तव्यनिष्ठ कार्यशैली, ग्राहकाभिमुख सेवाभाव आणि सातत्यपूर्ण परिश्रमाच्या जोरावर राज्यस्तरीय महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्कार पटकावला आहे. पुणे इथं एन डी फाउंडेशनच्या वतीनं आयोजित समारंभात राज्यातील एकशे पंचवीस महिलांचा सत्कार करण्यात आला असून त्यामध्ये सोलापूरची मेघा शिवगुंडे यांचाही मानानं समावेश आहे. ग्राहकांचे थकीत वीज बिल वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करणे, ग्राहकांना तत्पर आणि योग्य सेवा मिळावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करणे, तसेच महावितरण विषयीची अधिकृत माहिती ग्राहकांपर्यंत पारदर्शकपणे पोहोचवणे या सर्व क्षेत्रात त्यांच्या कामगिरीनं विशेष ठसा उमटवला आहे. त्यांच्या प्रामाणिक कामाची दखल घेऊनच त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. महावितरण क्षेत्राशी त्यांचं नातं अतूट आहे. मेघा शिवगुंडे यांचे वडील महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळात तब्बल चाळीस वर्ष उत्कृष्ट सेवा बजावत होते. त्यांच्या निधनानंतर वडिलांच्या कार्याचा वारसा पुढे नेत मेघा शिवगुंडे आज महावितरणमध्ये एक कुशल, कर्तव्यदक्ष आणि ग्राहकाभिमुख अधिकारी म्हणून ओळख निर्माण करत आहेत.